बोला, तुम्हाला मराठी येत नाही?
नहीं.
मराठीत नाही बोलणार?
नहीं आती मुझे.
का?
हिंदी आती है.
नोकरी कुठे करताय?
Bank of Maharashtra, government bank है, गवर्नमेंट बैंक है.
मग मराठी का नाही? मराठी का नाही?
काही दिवसांपूर्वीच डोंबिवली स्टेशन परिसरात तिथे व्यवसाय करणाऱ्या काही हिंदी भाषिकांनी एका मराठी तरुणीला तिचा खाद्यपदार्थांचा स्टॉल लावू दिला नसल्यानं वाद निर्माण झाला होता. ह्या प्रकरणात मनसेनं एंट्री घेतल्यानंतर या तरुणीला स्टॉल लावण्याची जागा मिळाली. हा मराठी हिंदीचा एक वाद संपत नाही, तेच आता बँक ऑफ महाराष्ट्राच्या माहीम शाखेत काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यानं मराठी बोलण्यास नकार दिला. या मुजोर कर्मचाऱ्याला मनसेनं धडा शिकवलाय. या प्रकरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. मात्र नेमकं घडलं काय याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. मिळालेल्या माहितीनुसार बँक ऑफ महाराष्ट्राच्या माहीम शाखेतील एक कर्मचारी ग्राहकाशी उद्धटपणे बोलला. त्याबद्दल मनसेचे चिटणीस अनिश खंडागळे यांनी विचारणा केली असता मराठी येत नाही, हिंदी येते, मी मराठी बोलणार नाही असं उत्तर या कर्मचाऱ्याने दिलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
बोला, तुम्हाला मराठी येत नाही?
नहीं, हिंदी आती.
पुढे मराठीत नाही बोलणार?
नहीं आती मुझे.
का?
हिंदी आती है.
नोकरी कुठे करताय?
Bank of Maharashtra, government bank है, गवर्नमेंट बैंक है, गवर्नमेंट बैंक है, नेशनलाइज बैंक है.
मग मराठी का नाही? मराठी का नाही? मराठी का येत नाही मला ते सांगा.
It is a nationalise bank, it is government bank, it is Bank of Maharashtra, Mumbai.
Marathi का येत नाही? कुठे नोकरी करताय? bank of महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये नोकरी करताय, मग तुम्ही मराठी का येत नाही?
I am from Madhya Pradesh. Hindi.
महाराष्ट्रामध्ये राहावं लागेल तर मराठी शिकावी लागेल.
No.
काय?
No.
एक मिनिट थांबा, तुम्ही आता थांबा. का नाही?
No.
का नाही? का नाही? मराठी बोलावं लागेल.
Where it is written?
काय नाही? अच्छा, रिटर्न मध्ये पाहिजे, ठीक आहे, तुम्हाला दाखवतो.
हाँ, where it is written?
जय महाराष्ट्र, मी अनिश खंडागळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चिटणीस. मी आता बँक ऑफ महाराष्ट्र माहीममध्ये उभा आहे आणि हा जो माणूस आहे इथल्या एका आमच्या बँक म्हणजे बँकेमधला कोणी व्यक्ती लोन घेण्यासाठी गेले होते, त्यांच्यावरती दादागिरी करतोय आणि प्लस तो बोलतोय की तुमची भाषा उद्धट आहे आणि स्पष्ट बोलतो मला मराठी येत नाही.
दादागिरी, दादागिरी करतोय.
काय मराठी येत नाही, बरोबर ना? आणि बोलतो मराठीमध्ये मी बोलणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने यांना आम्ही दाखवून देतो आता काय बोलतोय. ठीक आहे, डन. नाही नाही, तुम्ही दादागिरी करणारा स्टाफ ठेवता काय? तो सरळ उद्धट बोलतोय. मॅडम, त्याची ट्रान्सफर पाहिजे आम्हाला. आता बघा कसं निघून गेला हा स्टाफ इथून. हा मराठी माणसांना उलट बोलतो, बोलतो मध्य प्रदेशवरून आलोय मी, मी मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. आणि आता ह्याला ब्रांच मॅनेजरने आतमध्ये पळवलंय. मी मॅडमला स्पष्ट सांगितलं की याला इथून काढायचं, ट्रान्सफर पाहिजे, नाही तर उद्या 12 वाजता आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतोय.
या प्रकरणी अनिश खंडागळे यांनी बँकेच्या मॅनेजरकडे याबद्दल तक्रार केली. ह्या कर्मचाऱ्याचा माफीनामा आणि बदली करण्याची मागणी देखील केली. जर ही मागणी मान्य झाली नाही तर आंदोलनाचा इशारा मनसेकडून देण्यात आला होता. दरम्यान हे प्रकरण तापल्यानंतर मुजोरपणा करणारा कर्मचारी विशाल खरे याने अखेर आपला माफीनामा सादर केलाय.
तसंच बँकेकडून त्याच्यावर कारवाई देखील करण्यात आली आहे. या दणक्यानंतर विशाल खरेला मनसेनं बाराखडीचं पुस्तकही भेट म्हणून दिलंय. दरम्यान निवडणुकीच्या निमित्तानं मराठीचा मुद्दा चांगलाच तापला होता. मात्र मुंबईत अद्यापही मराठी विरुद्ध हिंदीचा हा वाद काही संपताना दिसत नाही.